जाऊन झोपू का तिथं मी? नाही, नाही, मला त्रास होतोय. लहान लहान मुलं आहेत आमची अजून. जर एक मूल जर आलं असतं, आम्ही सगळी मुलं घेऊन असतो, दहा पंधरा मुलं, तर तुम्ही काय केलं असतं आम्हाला? मला
माथेरानच्या टेकड्यांवर गुरुवारी सकाळी मुसळधार पाऊस कोसळत होता. धुक्यात गुंग डोंगरावरून धबधबे झेपावत होते आणि त्या आवाजात अचानक जेसीबीच्या गर्जनेने परिसर दणाणला. दस्तुरी नाका परिसरात भूखंड क्रमांक त्र्याण्णववर जिथे शेकडो घोड्यांचे शेड होते, तिथे प्रशासनाची कारवाई सुरू झाली होती. पावसाच्या सरी थिजलेल्या अश्वपाल महिलांचे डोळे ओले झाले. त्यांच्यासमोर त्यांच्या घोड्यांचा निवारा उद्ध्वस्त होत होता. कोणी घोड्यांना दोरीत धरून बाजूला नेत होते, तर कोणी छत्रीतून प्रशासनाकडे हतबल नजरेने पाहत होते. त्या क्षणी माथेरानच्या चारशे घोड्यांचा घरच छप्पर हिरावलं गेलं. दस्तुरी नाक्याच्या या भूखंडावर मागील चार पिढ्यांपासून घोड्यांचे तबेले उभे होते. नेरळ व माथेरान येथील मूळ निवासी अश्वपाल कुटुंबांनी पिढ्यानपिढ्या या घोड्यांवर आपला संसार उभारला होता. घोड्यांवर बसलेला पर्यटक माथेरानच्या निसर्गरम्य रस्त्यावरून फिरताना आनंद घेतो, पण त्या प्रत्येक घोड्यामागे एक कुटुंबाचे जगणे जोडलेले असते, हे फार थोडक्यांना ठाऊक आहे.
पिढी इथे राहिलोय, पण आम्ही काय वाढवलं नाही, काय नाही. आता तिथं झाडं तोडून घरं बांधलेत, तिथं जेसीबी का नाही घेऊन जाणार?
अख्खी झाडं तोडली आणि त्याच्यात मग तुम्ही घर.
माथेरान नो व्हेकल झोन असल्याने येथे दूध, भाजीपाला, बांधकाम साहित्य, अगदी पाण्याच्या बाटल्या देखील घोड्याच्या पाठीवर चढूनच पोहोचतात. हे घोडेच या शहराचे वाहन आणि जीवनवाहक आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार माथेरान गिरिस्थान नगर परिषदेने अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी ही कारवाई केली. भूखंड क्रमांक त्र्याण्णव हे महसूल विभागाचे असून वाढत्या वाहन कोंडीवर उपाय म्हणून ते पार्किंगसाठी राखीव करण्यात आल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे.
अ, सर्वांना नमस्कार. अ, आपला हा जो M P ninety three plot आहे याच्यावर रिझर्वेशन आहे. ते रिझर्वेशन हे पार्किंग आणि लॉजिस्टिक हब अशा स्वरूपाचं आहे. आपण पाहतात की माथेरानमध्ये सातत्याने पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आज भेडसावत आहे. ज्यावेळी लोकांच्या गाड्या येतात त्यावेळी त्यांना बऱ्याच वेळा त्या पार्किंगसाठी जागा मिळत नाही आणि त्याच्यावरून बऱ्याच वेळा वादविवाद होतात. या या बाबींसाठी महाराष्ट्र शासना शासनामार्फत देखील असे निर्देश आले होते की हा जो प्लॉटवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते सध्या तुम्ही त्याच्यातून अतिक्रमणाचं निष्कासन कारवाई करावी म्हणून. तर त्या अनुषंगाने आज संयुक्त म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफिस, पालिका आणि पोलिसांच्या संरक्षणात आम्ही हे संयुक्त विद्यमाने ही कारवाई केलेली आहे.
आणि याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जे काही इथे ज्यां ज्यांचे घोड्यांचे तबेले होते त्यांनी आम्हाला स्वयंस्फूर्तीने सहकार्य केलेलं आहे आणि आता ते स्वतःहूनच ते काढून घेत आहेत. तर नागरिकांचा हा समंजसपणा देखील प्रशासनाला काम करण्यास मदत करणारच आहे.
मात्र अश्वपालांच्या नजरेत हे फक्त कारवाई नव्हती, तो त्यांच्या संसाराचा विध्वंस होता. भर पावसात आमच्या घोड्यांचा निवारा तोडला, आम्ही प्राण्यांना कुठे नेऊ असा प्रश्न रडवलेला होऊन रेखा चव्हाण विचारतायत. त्यांच्या हातात ओलसर झालेली दोरी आणि घाबरलेला घोडा हे चित्र संपूर्ण माथेरानला अस्वस्थ करून गेलं. घोडे हे माथेरानच्या ओळखीचा अविभाज्य भाग आहेत. पोस्टरवर, पर्यटनाच्या जाहिरातीमध्ये माथेरानची राणी ट्रेनसोबत या घोड्यांचे फोटो झळकतायत. पण वास्तवात त्यांच्यासाठी ना पाण्याची सोय, ना शेड, ना आरोग्य सुविधा, काहीच नाही. लोकप्रतिनिधी फक्त आश्वासन देतात, प्रचारात घोड्यांचे फोटो लावतात, पण आमच्यासाठी एक तबेल्याची जागा देत नाहीत, असे राकेश चव्हाण घोडे मालक सांगतायत. त्यांनी वारंवार प्रशासनाकडे एक एकर जागेची मागणी केली होती, पण त्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. या संदर्भात माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे म्हणाले, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अनधिकृत घोडे तबेले हटवले आहेत. मात्र घोडे हे माथेरानचे अविभाज्य घटक आहेत. त्यांच्या निवाऱ्याबाबत आम्ही संघटनाकडून लेखी प्रस्ताव मागवला असून तो वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल. मात्र घोडे मालक यावर विश्वास ठेवायला तयार नाहीयेत.
Number B P B P त्र्याण्णव नंबर प्लॉट आहे हा. हा plot ninety three plot number आहे. याच्यावरती एक गोष्ट अशी, आम्हाला पण टुरिस्ट लोक वाढले पाहिजेत, हा आमचा पण हेतू आहे मनापासून. दुसरी गोष्ट अशी आहे, आणि इथे पार्किंग पण होऊ शकते, घोड्यांना तबेलेसुद्धा होऊ शकतात केलं तर चांगल्या प्रकारे. पण असं आम्हाला विश्वासात घेऊन घेतलं तर सर्व काय होऊ शकतं. घोड्यांना काय एवढी जागा लागू शकत नाही. एक वीस एक वीस पंचवीस गुंठे जागा असली तरी बहुत खूप झाली ती जागा घोड्यांसाठी. आणि पार्किंगसाठी पण होऊ शकते. वन प्लस वन किंवा वन प्लस टू केलं, कमसे कम तीन एकशे गाड्या राहतात, एवढी मोठी जागा होऊ शकते. पण ते आम्हाला पण त्याच्यामध्ये सहभाग करून घ्यायला पाहिजे ना मीटिंगमध्ये, की आम्हाला विचारपूस केली पाहिजे का तुम्ही बाबा हे करता, हे कसं काय करणार आहेत.
आज माथेरानच्या बाजारपेठेत शांतता आहे, पण ती वादळापूर्वीची शांतता वाटते. घोड्यांच्या टापांचा आवाज नाही, पर्यटकांच्या नजरेत कुतूहल आहे आणि अश्वपालांच्या मनात प्रश्न, आमच्या घोड्यांचा आणि आमच्या संसाराचं काय? माथेरानचं पर्यटन या घोड्यांवरच अवलंबून आहे. जर हेच घोडे हद्दपार झाले तर माथेरानचा आत्माच हरवेल. मग या पर्यटन शहराला पुढचा श्वास कोण देणार? शेवटचा प्रश्न कायम आहे, घोडे की गाड्या, कोण वाचवेल माथेरानचं सौंदर्य?